सलगरे येथील नासिर इलेक्ट्रॉनिक्सतर्फे भव्य लकी ड्रॉ सोहळा संपन्न. प्रथम क्रमांक ईव्ही स्कूटीचा भाग्यवान ठरला जानरावाडीचा लक्ष्मण पारोजे. लकी ड्रॉ सोहळ्याला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. मिरज तालुक्यातील सलगरे येथील भव्य तीन मजली इमारतीत असलेल्या नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, भांडी सेंटर व ई बाईक शोरूमतर्फे आयोजित करण्यात आलेला वार्षिक भव्य लकी ड्रॉ सोहळा उत्साहात व वा- रंगतदार वातावरणात पार पडला. दसरा दिवाळी सणानिमित्त राबविण्यात आलेल्या या उपक्रमाला परिसरातील ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला होता. वर्षभर शोरूममधून खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला कुपन देण्यात आले होते. या कुपनवर आधारित लकी ड्रॉ सोहळा नुकताच मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या सोहळ्यात सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, विजय तात्या पाटील, सदगोंडा गोंडेवाडी, अप्पा हजारे, सुरेश हारगे, पिंटू निंबाळकर, रमेश चाळके, शोभा माळी आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन दादासाहेब बाबर यांनी अतिशय उत्तमरित्या पार पडले. या लकी ड्रॉ सोडतमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस इलेक्ट्रिक बाईक लक्ष्मण पारोजे, जानरावाडी, द्वितीय क्रमांक त्रेचाळीस इंची L E D T V Gorakh Shinde, Santoshwadi, तृतीय क्रमांक वॉशिंग मशीन शंकर चव्हाण, बमनाळ, चतुर्थ क्रमांक फ्रीज धनाजी जाधव, कुंभारी, पाचवा क्रमांक आटाचक्की कुबेर दबडे, शिरोळ, सहावा क्रमांक बत्तीस इंची L E D T V Sidoba Lohar, Shambargi, सातवा क्रमांक स्मार्ट मोबाईल फोन सुधाकर मदने, सिद्धेवाडी, आठवा क्रमांक सोफा सेट सचिन देसाई, शिपूर, नववा क्रमांक संगम कपाट काजल कागवाडे, तानंग, दहावा क्रमांक सायकल इम्रान संदीप, कळंबी. तसेच अकरा ते विसावा क्रमांकपर्यंत विजेत्यांना उत्कृष्ट प्रतीच्या पैठणी साड्या, तर एकवीस ते पन्नास क्रमांकपर्यंत भाग्यवान विजेत्यांना विविध प्रकारच्या आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. लकी ड्रॉमधील प्रथम क्रमांक स्कूटीचे भाग्यवान बोलताना म्हणाले.
नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व दर्शकांना एस टी न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण मिरजपूर्व भागातील सलगरे या गावातील नाशिक इलेक्ट्रॉनिक आणि नाशिक ई व्हेकल्स या शोरूममध्ये आलेलो आहोत. गेल्या दसरा दिवाळी कालावधीमध्ये या नाशिक इलेक्ट्रॉनिकमध्ये ज्या ज्या कस्टमर लोकांनी काही वस्तू घेतल्या, काही गाड्या घेतल्या, तर त्या ग्राहकांना अ, वस्तूंच्या आणि गाड्यांच्या खरेदीवर कुपन देण्यात आलं होतं आणि त्या कुपनचा आज लकी ड्रॉ समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आणि तर या ठिकाणी अ, दिवाळी दसरा धमाका ऑफरमध्ये ज्यांनी गाडी खरेदी केली त्यांना कुपन देण्यात आलं होतं आणि त्या ग्राहकांना पहिलं बक्षीस जी स्कूटी आहे, स्कूटर आहे, ते लागलेलं आहे. ते आहे जानरावाडीचे लक्ष्मण पारोजे. तर खरोखर तुमचे नाशिक ई बाईकच्या वतीने तुमचे अभिनंदन. तर आज या ठिकाणी नाशिक ई बाईकमध्ये अनेक वस्तूंच्या खरेदीवर, गाड्यांच्या खरेदीवर कुपन मिळते आणि त्या कुपनच्या माध्यमातून तुम ग्राहकांना अनेक ऑफर मिळते.
तुम्हाला आता ही गाडी आज लागलेली आहे, तुमच्या मनामध्ये काय भावना तयार झाली, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो.
बर, तर एकंदरीत नाशिक इलेक्ट्रॉनिक व नाशिक ई बाईक या शोरूमबद्दल तुम्हाला काय वाटतं? यांच्या दुकानाबद्दल काय आत्मीयता आहे का? काय माहिती आहे का तुम्हाला?
चांगल्या गाड्या मिळतात आणि स सगळ्या वस्तू मिळतात इथे.
बोला.
फा फायनान्सवर वस्तू मिळतात, सर्व वस्तू मिळतात.
हं. सर्व वस्तूंच्या खरेदीवर तुम्हाला काय ऑफर जाणवले? कॅश खरेदी, उधार, पाधार याचे काय तुम्हाला अनुभव आला का?
होय, अनुभव आला आहे.
काय आला? बोला.
तर चांगले चांगले.
नाही, तुम्ही गाडी कशी खरेदी केली? रोखीने खरेदी केली होती का उ- उधार केली होती?
रो रोखीने.
बरं, मग त्या गाडीच्या खरेदी तुम्हाला कुपन मिळालं होतं. हं, आज तुम्ही अ, तुम्हाला ज्या एक स्कूटी मिळाली अ, नाशिक इलेक्ट्रॉनिकमध्ये, तुम्हाला आनंद झाला असं म्हणताय. तर या आपल्या जिल्ह्यातल्या पूर्व भागातल्या काही काही ग्राहकांना तुम्ही काय सांगू शकाल?
इथे चांगल्या गाड्या मिळतात, चांगले चांगले वस्तू मिळतात, सर्व प्रकारचे घरगुती वस्तू मिळतात.
बर, हां, बर,
हेच इथ इथले हे काय काय आनंद आहे, इथे खरेदी करावे.
जसं मी आनंद झाला. ठीक आहे. या ठिकाणी या ग्राहकाने मोडक्या तोडक्या भाषेमध्ये त्यांची भावना व्यक्त केली, हे फार महत्त्वाचं आहे. तर अशा ठिकाणी मिरज पूर्व भागातील तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ग्राहक बंधूंना विनंती की या ठिकाणी Nasir electronic and Nasir E vehicles Miraj, Kavathemahankal, Salgar या ठिकाणी तीन ठिकाणी शाखा आहेत. ज्या ज्या गरजू व्यक्तींना टू व्हीलर्स घ्यायचे असतील त्यांनी खरोखर या ठिकाणी चांगली सेवा, चांगल्या वस्तू, दर्जेदार गाड्या, गॅरंटीच्या गाड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि ह्या जसं इंडियन बनावटीच्या गाड्या आपल्याला इलिगो कंपनीच्या इथं मिळत आहेत.
बनावटीची गाडी कंपनीची.
तर या ठिकाणी नासिर ई बाईकचे मालक या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. त्यांच्याही काय ठिकाणी आज भावना, आज ह्या मुला अ, व्यक्तीला गाडी मिळाली आणि अनेक ग्राहकांना अशा पद्धतीच्या वस्तू लागाव्यात असं त्यांच्याही भावना आहेत. काय म्हणतात बघूया, काय वाटते तुम्हाला आजच्या कार्यक्रमाबद्दल?
मला आनंद होतो आहे की कस्टमरना वस्तू देताना खूप खूप आनंद होतो आहे. आमच्या दुकानात सगळ्या कस्टमरनी वस्तू खरेदी करावीत. आपल्या तीन शाखा आहेत. सलगरमध्ये एक शाखा आहे पोस्ट ऑफिसजवळ, दोन नंबरची शाखा मिरजमध्ये आहे हिरा हॉटेल चौक, तीन नंबर शाखा देशिंग कॉर्नर कवठे महांकाळ. सगळ्या शोरूममध्ये सेल्स आणि सर्व्हिस दोन्ही पण ठेवलेलं आहे आम्ही. कस्टमरनी सगळ्या आमच्या दुकानात गाड्या खरेदी करावी ती नम्रतेची विनंती करतो.
तर खरोखर अशा पद्धतीनं मिरज पूर्व भागातील जे ग्राहक आहेत त्यांनी एकदा अवश्य नासिर ई व्हेकल्स आणि इलेक्ट्रॉनिक या शोरूमला भेट देऊन आपल्या पसंतीच्या वस्तूची खरेदी करून त्याचा भव्य दिव्य असा ऑफर मिळावा असं मी सर्वांना विनंती करतोय. तर या ठिकाणी थांबतोय. STN Marathi साठी सलगरेहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.